नात्याची पवित्रता नजरेत दिसते बुरखा काढ बुरखा काढ काढ ग भाऊचे आपला बुरखा काढ तरच राखेबान बान नाही तर चालते हो चाल अखंड सकला उभी सेना अभिमानी जाए भवानी। जाए भवानी। जाए भवानी। जाए तुम्हाला राखी बांधायला अख्ख्या महाराष्ट्रातून बायका आले त्यांच्या राखी पौर्णिमेचं काय यंदाची राखी पौर्णिमा नगमाच्या तारात शक्तीचा राजदंद उचलु खर्च ना कर प्रचंड अन्याय फोडण्या बाग होऊ नक्षण धर्म उचलिले शस्त्र वागिले प्राणदन असा धर्म असाहा धर्म असाहा धर्म मी असा धर्म मी समाज कुठलाही असो कुठलाही धर्म असो ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बर्बादी नक्की